नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. साप्ताहिक व दैनिक असे विविध पेपरांचे दरवर्षी वर्धापन दिन होत असतो, परंतु आज एका साप्ताहिक पेपराच्या माध्यमातून अंध या शाळेमध्ये वर्धापन दिन साजरा करण्यात आला. लोकरथ टाइम्स साप्ताहिक पेपरचा 13वा वर्धापन दिन साजरा, मान्यवरांचे या माध्यमातून स्वागत करण्यात आले.
जयश्रीताई यांचा सत्कार करावा.
संपादक रमेश शंकर करंकाळ यांच्या माध्यमातून विविध कार्यकर्त्यांचे
जे जे प्रमुख पाहुणे मागे बसलेले आहेत, कृपया त्यांनी पुढे आसनस्थ व्हायचं आहे. पुढे खूप सारी जागा रिकामी आहे. मी
मान्यवरांच्या माध्यमातून संपादक रमेश शंकर करंकाळ व संदीप रमेश करंकाळ यांचे देखील या ठिकाणी स्वागत करण्यात आले. यावेळी प्रतिक्रिया देताना रमेश करंकाळ म्हणाले,
कैलास आधार चौधरी, यशवंतराव हरणे, नरेंद्र भाऊ चौधरी, श्रावण छोटू श्रावण चौधरी, जयवंत रामदास चौधरी, जॉनी भाई आमचे मित्र पत्रकार, गौतम भाऊ पगारे, पोपटराव चौधरी, दीपक खैरनार विद्रोही पत्रकार ते संघाचे अध्यक्ष, तसेच सन्माननीय सर्व व्यासपीठ उपस्थित बंधू भगिनींनो, वृत्तपत्र विद्या संज्ञापन हा कोर्स एक वर्षाचा डिप्लोमा केला आणि 2012 मध्ये मी हे वृत्तपत्र पुन्हा मिळवलं. मला मनस्वी खूप आनंद झाला, कारण माझ्या मनात जिद्दच होती मला वृत्तपत्र चालवायचं म्हणून. वृत्तपत्र हा एक समाजाचा आरसा आहे. चांगलं वाईट घडामोडी या वृत्तपत्रामधून घडवता येतात, अन्यायाला वाचा फोडता येते, लपलेल्या गोष्टी बाहेर समोर आणता येतात आणि म्हणून वृत्तपत्र माझ्यासाठी खूप महत्त्वाचं वाटलं आणि मी ते आज वृत्तपत्र चालवून पूर्ण 13 वर्षे पूर्ण केले. मला अनेक लोकांचे याच्यात सहकार्य लाभले.
त्याच्यात मला हेमंत भाऊ मदानेंनी महत्त्वाची सहकार्य केलं. तसेच समाजातील अनेक लोकांनी मला सहकार्य केलं. सर्वांचे नाव नाही घेता येणार, पण मी या कार्यामुळे मी सर्वांच्या ऋणी आहे. आणि आज जे वृत्तपत्राचा 13वा वर्धापन दिवस साजरा करतो आहे, या समाजातील सर्व लोकांच्या सहकार्यामुळे, माझ्या मित्रगणांच्या सहकार्यामुळे, पत्रकारांच्या सहकार्यामुळे आज मी या स्तरावर आहे. आणि असंच सर्वांचं प्रेम माझ्यावर असू द्यावं, असंच सहकार्य मला असू द्यावं, अशी मी सर्वांकडनं इच्छा बाळगतो आणि माझे दोन शब्द समाप्त.
अंध विद्यार्थ्यांनी या ठिकाणी गाण्याचा कार्यक्रम करून या ठिकाणी आनंदमय वातावरण केले. तसेच लोकरथचे संपादक यांनी स्नेहभोजनाचा कार्यक्रम दिला. संपादक रमेश करंकाळ यांनी अंध विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजन व सर्व आलेल्या पाहुण्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी सर्व जिल्ह्यातील सामाजिक, राजकीय व तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास मीडिया चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.